सोलापूर सांगोल्यात अवैध गौण खनिजचा धुमाकूळ.
या ठिकाणी श्री दत्तात्रय संदीपान वगैरे सामाजिक कार्यकर्ते सांगोला तालुक्यातून अवैध उत्खनन याविषयी झालेला अन्याय या ठिकाणी आझाद मैदान इथं उपोषणाला बसलेले आहेत.
पद्धतीने सगळ्या गोष्टी होतात किंवा प्रत्येक प्रश्नासाठी ज्या काही गोष्टी होतात त्या गोष्टी मला सांगायच्या नाही,
अ, नेमका काय प्रकार आहे?
पण आम्ही काय
सांगोला तालुक्यामध्ये मान्य तहसीलदार यांनी आपल्यावर जो काय दंड आकारलेला आहे, काय प्रकरण आहे, तुम्हाला कशाबद्दल दंड आकारला?
हे करून देणारे मशीन आहोत का? जे नियमात आहे ते ते करा,
माझ्यावर दंड आकारलेला आहे. त्या दंड मला कुठलंही नोटीस दिले नाही, कुठला पंचनामा दिलेला नाही, कुठलं काही न देता माझ्यावर दंड आकारलेला आहे.
ते नियमात आहे ते करा. ग्रँटीन कोड, जुनी लोक ग्रँटीन कोड कुठे आहे? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
हा जो प्रकार आहे तुम्ही कशा कशासाठी तुमच्यावर आकारलेला आहे, म्हणजे तुम्ही काय तक्रार लिहिली म्हणून हा प्रकार केलेला आहे?
मी दोन हजार आठ आठ दोन हजार तेवीसला आठशे एकोणसाठच्या एकमधून म उत्खनन मुरुम उत्खनन केलेलं आहे असं तहसीलदारला कळवलेलं होतं.
कुठलेच नियम नाही, कुठलेच नियम नाही. तर आपला ग्रँटीन कोड आहे तो दप्तरी दाखल केलाय. दोन हजार सात ला एस एस शिंदे आयुक्त असताना त्यांनी एक कमिटी नेमली, त्याच्यामध्ये काही बदल सुचवले.
कळवल्यानंतर ते मंडल अधिकारी व तलाठी यांनी येऊन पंचनामा केला.
त्यावेळेस ग्रँटीन कोड आहे आपल्याला एकोणीसशे पासष्टच्या बाबासाहेब काळातला तो आउटडेटेड आहे, त्याच्यात बदल करण्यासाठी जेव्हा समिती स्थापन केली, त्या समितीने चौसष्ट सुधारणा काय केल्या, त्या राज्य सरकारकडे पाठवल्या.
पंचनामा केल्यानंतर मी ज्या अर्जामध्ये नावे कळवले होते त्या अर्जामध्ये नावेप्रमाणे मंडल अधिकारी व तलाठीने पंचनामा करून त्यांची नावं जाहीर केली होती.
राज्य सरकारने परत महानगरपालिकेला पाठवला आणि दोन हजार दहाला या महानगरपालिकेने आपले सेवा नियम एका फडक्यात बांधल्याने टाकून दिले.
तर त्यांच्याकडून माननीय तहसीलदार कनशे साहेब यांनी त्यांच्याकडून देवाणघेवाण करून उलट माझ्यावरच दंड केलेला आहे.
म्हणजे आम्हाला सेवा नियम
आप- थोडक्यात जे आरोपी आहेत त्यांचा पंचनामा तयार आहे, त्यांचं उत्खनन तयार आहे, तिथलं सर्व रिपोर्ट तयार आहेत.
हा हा
असं असताना त्यांच्यावर दंड आकारण्याच्या ऐवजी हा दंड तुमच्यावरच आकारलेला आहे आणि त्याच्याविषयी कोणतेही कागदपत्र, पंचनामा रिपोर्ट मान्य तहसीलदार यांच्याकडे नाही, असं आपलं म्हणणं आहे.
सगळं आहे, सगळं जोडलेलं आहे.
आलेलो आहोत.
यांनी त्या आरोपीकडून देवाणघेवाण करून हे केलेलं, माझ्यावरच दंड केलेला आहे आणि त्यांची ईडी चौकशी व्हावी व त्यांच्या नातेवाईकांची बी ईडी चौकशी व्हावी आणि फौजदारी गुन्हा दाखल त्यांच्यावर व्हावा.
हे आहे ज्यांना ज्यांना साहेबांनी, बाळासाहेब साहेबांनी नेतृत्व दिलं, मोकळं केलं, त्यांनीच वेगळी खूण मानली आहे. आणि आता छत्रपती शिवरायांना सोचेन
हे एका सरकारी अधिकारी मिळून हे संगनमताने हे करत आहे असा आपला आरोप आहे.
हा,
आपल्याला न्याय न मिळाल्यास पुढील कारवाई काय करणार?
न्याय न जर मिळाल्यास मी अजूनही परत आंदोलन करणार, उपोषण करणार मंत्रालयामध्ये.
खाजगी भागामध्ये तीन चार संघटना आहेत. के पी नाईक साहेबांची पण एक संघटना आहे, चित्रसेना.
जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी चालू ठेवणार.
त्यांना आम्ही पत्र दिलं, पाठिंबा द्या.
भीमराज न्यूजसाठी विश्वजित गाडे, मुंबई.
त्यांनी पत्र.